आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिक, शैक्षणिक संस्था आणि स्वयंसेवी संस्थांच्या प्रयत्नानं अमरावती लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत ऐतिहासिक नोंद झाली आहे. ही बाब निश्चितच अमरावती जिल्हा प्रशासनाला आणि कामगिरी करणाऱ्या प्रत्येक घटकाला भूषणावह आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मतदानाचा टक्का वाढवणाऱ्या शिलेदारांचा सत्कार समारंभात केलं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत स्वीप अंतर्गत उत्कृष्ट कार्य केलेल्या संस्था आणि कार्यालयं यांच्या कार्यगौरव सोहळ्याचं जिल्हा नियोजन भवन इथं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. अमरावती इथून विमानसेवा सुरू होण्याच्या दृष्टीनं विमानतळाची प्रलंबित कामं कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी संबंधित यंत्रणेनं समन्वयानं काम करावं. अमरावतीमध्ये अत्याधुनिक विमानतळ निर्माण होण्यासाठी सर्व प्रशासकीय विभागांनी मिशन मोडवर काम पूर्ण करून प्रकल्प पूर्णत्वास न्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा वाढत असताना त्याकडे दुर्लक्ष केल्यास उष्माघाताचा त्रास होऊन प्रकृती गंभीर होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. यासाठी नागरिकांनी तीव्र उन्हात फिरणं टाळावं, भरपूर पाणी प्यावं, थकवा, मळमळ आणि ताप आल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घेऊन उपचार सुरू करावे, असं विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी सांगितलं आहे. तसंच उष्माघाताच्या रुग्णांवर त्वरित उपचार, सोयी सुविधा पुरवाव्या, असे निर्देश देखील आरोग्य विभागाला देण्यात आले आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पर्यावरणपूरक आणि शाश्वत विकास साधण्यासाठी बांबू आणि फळबाग कार्यक्रम राबवण्यात महाराष्ट्र मनरेगा मिशनचे महासंचालक नंदकुमार यांच्या मार्गदर्शनात आढावा बैठकीचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यावेळी नंदकुमार यांनी बांबू गार्डनमधील बांबूंच्या विविध प्रजातीची पाहणी करून त्याविषयी माहिती जाणून घेतली. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ खाण्याचं प्रमाण तरुणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. नुकतंच एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू नकार दिनानिमित्त अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामार्फत विविध जनजागृतीपर कार्यक्रम राबवण्यात आले. मान्सून काळात येणाऱ्या पाऊस, पूर, वीज तसंच अन्य आपत्तींचं व्यवस्थापन करण्यासाठी सर्व यंत्रणांचा समन्वय आणि संपर्क आवश्यक आहे. वेळेवर संपर्क स्थापित करून आपण प्रतिसाद देऊ शकतो, त्यासाठी सर्व यंत्रणांनी दक्ष आणि सज्ज राहावं, असे निर्देश जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कटियार म्हणाले की पावसाळ्याच्या दिवसात संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात औषध साठा, धान्य पुरवठा करण्यासाठी नियोजन करावं.
दूषित पाण्यामुळे साथीचे आजार फैलू नये यासाठी जलस्रोतांची गुणवत्ता तपासण्याबरोबरच आवश्यक तिथे पर्यायी व्यवस्था करावी. पाऊस, वादळ प्रसंगी वीज पुरवठा सुरळीत राहण्यासाठी महावितरणनं पूर्वनियोजन करून जलद सेवा पुरवावी. जिल्ह्यातील सर्व प्रकल्पाचं स्ट्रक्चर सुस्थितीत असल्याची खात्री संबंधित विभागानं करावी. विजेला अटकाव करणारी यंत्र सुस्थितीत असावी. नादुरुस्त स्थितीत असलेली वीज अटकाव यंत्र तात्काळ दुरुस्त करून घ्यावी. आपात परिस्थितीत सर्व विभागांनी समन्वय साधून आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. आगामी खरीप हंगामात कृषी निविष्ठांची उणीव भासू नये यासाठी नियोजनानुसार काटेकोर अंमलबजावणी करावी. अधिकृत आणि बोगस बियाणं, खतं आदी गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कडक कार्यवाही करावी, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी दिले आहे. नुकताच राज्य लोकसेवा आयोगाच्या मंत्रालयात लिपिक परीक्षेचा निकाल जाहीर झाला. एमपीएससी परीक्षेत कठोर परिश्रम घेत अनाथ आणि दिव्यांग माला पापळकर यांनी नेत्रदीपक यश मिळवलंय. तिच्या या यशाबद्दल नुकतंच जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते मालाचा सत्कार करण्यात आला. तसंच डॉक्टर पापळकर यांना नुकतंच राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानिमित्त त्यांचंही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अमरावती जिल्हा कोषागार कार्यालयाच्या अधीनस्थ सर्व निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांनी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी फसव्या फोन कॉल्स आणि संदेशापासून सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा कोषागार.
अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र आपण ऐकलं.